मतदार केंद्रावर BLO म्हणून अंगणवाडी सेविका काम करणार नाही असा इशारा पैठण तालुक्यातील अंगणवाडी सेविकांनी तहसीलदार सारंग चव्हाण यांना दिलेल्या निवेदनात दिलाय.
आज पैठण तालुका अंगणवाडी आणि बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात पैठण एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकांना पूरक पोषक आहार, पूर्वशालेय शिक्षण संदर्भ सेवा, गृहभेटी इत्यादी कामे दररोज सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत करावी लागतात. ही सर्व कामे ऑनलाईन आहेत, त्यामुळे आगामी निवडणुकीचे BLO म्हणून काम करण्यास अंगणवाडी कर्मचारी असमर्थ आहेत. I C D S योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना बाह्य काम देण्यात येऊ नये असे न्यायालयीन आदेश आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना BLO म्हणून कामाची सक्ती करू नये अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी तारा बनसोडे, ज्योती गायकवाड, मीरा अडसरे यांच्यासह मोठ्या संख्येने अंगणवाडी कर्मचारी का उपस्थित होत्या. Gautam Bankar, M C N news, Paithan.
Maharashtra राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन जिल्हा छत्रपती संभाजीनगर आयटक अंतर्गत मी कॉम्रेड ज्योती गायकवाड, राज्य कौन्सिल सदस्य म्हणून आज एकात्मिक बालविकास सेवा योजना पैठण प्रकल्प एक व दोन या अंगणवाडी सेविकांना जे BLO अंतर्गत जे काम दिलेलं आहे तर त्या कामाला आम्ही पूर्णपणे निषेध करत आहोत आणि ते काम करणार नाही हे देखील आहे. कारण लोकशाही पद्धतीने जर शाळेची वेळ ही I C D एसचा उद्देश म्हणून शाळेची वेळ नऊ ते चार आहे आणि नऊ ते चार हे ऑनलाईन काम करावं लागतं आणि ऑनलाईन कामामध्ये पूर्णतः त्या त्या वेळेलाच त्या त्या गोष्टी कराव्या लागतात आणि तो जर बेसिक मूल्य म्हणजे मुलांचं भविष्य त्यावर अवलंबून आहे आणि उद्या जर त्या सर्व गोष्टींना काही बाधा येत असेल तर आमचे निकष सोडून, सेवा उद्दिष्ट सोडून आम्ही हे काम करू इच्छित नाही आणि करणारही नाही, कारण तो वेळ अपुरा आहे आणि पूर्ण वेळ नसल्या कारणाने ते करू शकत नाही. आणि नऊ ते चार ही महत्त्वपूर्ण बाब आहे की दिवसभराचं पूर्ण शेड्यूल त्यामध्ये असतं आणि अंगणवाडी सेविकांना, मदतनीसांना जे कामं करायची ते बाजूला राहतात आणि नवीनच हे विधानसभेअंतर्गत जे बी एल बी एल ओचं काम वारंवार अंगणवाडी सेविकांकडे दिलं जातं ते देऊ नये. या संदर्भात तहसीलदार साहेबांना माझी नम्रतेची विनंती आहे की त्यांनी हे काम त्वरित अंगणवाडी सेविकाकडून काढून घ्यावं. आणि यावर कुठल्याही मानधनाचा जो विषय आहे तर मानधन हे दिलं घेतलं हा तर आजपर्यंतचा विषयच नाही आणि यानंतर देखील त्याचं मूल्यमापन कुठेही केलं जात नाही, हे देखील दखलनीय आहे, हे पण मी सांगू इच्छिते.
मी पैठण तालुक्याची आयटकची पैठण तालुका अध्यक्ष मीरा मोहन आडसरे. जे हे बी ओ बी एल ओचं काम आम्हाला लादलेलं आहे ते आमच्या महिला बिलकुल करणार नाही, कारण आमच्या अंगणवाडीची वेळच अशी आहे, कारण नऊ ते चार आणि ते पण सगळं ऑनलाईन आहे. आमचं काम ऑनलाईन असल्यामुळे आमच्या महिला ऑनलाईन मध्ये एकदम परेशान झालेल्या आहेत आणि त्याच्यात परत हे बी एल ओचं काम प्रत्येक घरी जायचं, ते हे करायचं आमच्या महिला कोण मुळीच होणार नाही. आणि आमच्या आमच्या प्रकल्प कार्या कार्यालयाकडून असं आलंय का नऊ ते चार आम्ही आमच्या आमच्या वेळात तुम्हाला दुसरं कोणतेच काम करू देणार नाही. तरी पण आमच्या तहसीलदार साहेबांना एवढी विनंती आहे का हे जे काम आम्हाला लादलेलं आहे ते तुम्ही कोणा दुसरी कोणाकडे सोपा, हे आम्ही काम मुळीच करणार नाही.